चौथी पर्सनल बाउंड्री गेटकीपरनी ठेवायला पाहिजे, ज्याला आपण इंग्रजीत जे म्हणतात की नो मीन्स नो, नाहीचा अर्थ नाही असाच होतो. सो जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला नाही म्हणत असाल तर ठामपणे तुम्हाला समोरच्या व्यक्तीला नाही म्हणता आलं पाहिजे. आणि त्याचसोबत समोरची व्यक्ती जर एखाद्या गोष्टीसाठी तुम्हाला नकार देत असेल, नाही म्हणत असेल, तर समोरच्या व्यक्तीच्या म्हणण्याचा सुद्धा तुम्ही आदर करायला शिकलं पाहिजे. त्याच्यामुळे नाही म्हणायला शिकणं हे अतिशय गरजेचं असतं. अनेकदा gatekeeper म्हणून काम करताना असे अनुभव आपल्याला येतात की आता समोरच्या व्यक्तीला नाही म्हटलं तर ती दुखावेल की काय, तिला त्रास होईल की काय, असं आपल्याला वाटत असतं. परंतु हा एक पर्सनल बाउंड्री आहे नाही म्हणणे. त्याच्यामुळे जिथे तुम्हाला आवश्यक वाटेल तिथे तुम्ही नाही म्हटलं पाहिजे आणि समोरच्याच्या नकाराचा सुद्धा तुम्ही आदर केला पाहिजे. चौथी पर्सनल बाउंड्री जी आत्ताच्या काळात खूपच महत्त्वाची होऊन बसली आहे ती म्हणजे ऑनलाईन सुद्धा आपल्याला संवाद अनेकदा साधता येतो. सो आता फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, थ्रेड्स आहे, ही अशी अनेक समाज माध्यमं आत्ता आपल्या समोर ठाण मांडून बसलेली आहेत आणि ज्यांनी संवाद करणं हे अतिशय सोपं झालेलं आहे. परंतु तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला मदत करताय तर त्या व्यक्तीशी जर तुम्ही बोलला आहात, समजा 15-20 मिनिटं बोलला आहात, तर ते बोलल्या बोलल्या लगेच त्या व्यक्तीचा एखाद्या वेळेस, म्हणजे मला असे अनुभव अनेकदा येतात की दिवसा कोणाशी तरी बोललो, बरीच चर्चा झाली, बोलणं झालं आणि पुन्हा रात्री त्या व्यक्तीचा व्हॉट्सअपवरती मेसेज आपल्याला येतो आणि जर का पुन्हा तर त्याच्याशी बोलायचं म्हटलं तर मग ते अतिशय अडचणीचं होऊन बसतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीचं कन्व्हर्सेशन चॅटवरती gatekeeper म्हणून टाळलं पाहिजे. त्याचसोबत बाउंड्रीज जेव्हा आपण सेट करतो किंवा बाउंड्रीजचा जेव्हा gatekeeper विचार करतो तेव्हा गेटकीपरच्या मनात असाही विचार येऊ शकतो की मी समोरच्यावरती अन्याय करतोय की काय, किंवा आपलंच काहीतरी चुकतंय की काय, किंवा आपण कमी पडतोय की काय. तर अशा पद्धतीची कुठलीही भावना गेटकीपरनी मनात ठेवायला नको. सो कुठलाही गिल्ट न ठेवता, अपराधी भाव मनात न ठेवता बाउंड्रीज आपण आपल्या ठरवल्या पाहिजेत. काम करताना दोन शब्द आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत जे आपल्याला मदत करू शकतात. ते म्हणजे आपल्याला समोरच्या व्यक्तीला इम्पथी दाखवायची आहे, सिम्पथी दाखवायची नाही. आता इम्पथी आणि सिम्पथीमध्ये फरक काय आहे? सिम्पथीला मराठीमध्ये म्हणतात सहानुभूती. ठीक आहे. सहानुभूतीमध्ये होतं काय की आपण म्हणतो की एखाद्या माणसाने त्याची एखादी वेदनादायी गोष्ट आपल्याला सांगितली तर आपण त्याला म्हणणार की अरे अरे खूपच वाईट झालं, किंवा समोरचा रडत असेल तर आपण पण रडायला लागणार, आपल्याला पण तेवढंच वाईट वाटणार, परंतु त्यातनं समोरच्या व्यक्तीला मदत काहीच होणार नाहीये. परंतु या उलट जर समोरच्या व्यक्तीला इम्पथी आपण दाखवली तर इम्पथी दाखवणं म्हणजे काय, तर समोरच्याची अडचण ही संवेदनशीलपणे समजून घेणं, त्याला मदत करणं, त्या अडचणीतनं बाहेर पडण्यासाठी काय काय पर्याय असू शकतात असे पर्याय त्याच्यासमोर उभे करणं, त्या पर्यायातला कुठला चांगला पर्याय त्याला वाटतो आहे हे त्याच्याशी चर्चा करणं, हे सगळं करणं याला आपण इम्पथी असं म्हणू शकतो. आणि जर इम्पथी आपण पाळली, इम्पथी आपण दाखवली तर समोरचा माणूस त्याच्या अडचणीतनं लवकरात लवकर बाहेर पडू शकतो. त्याच्यामुळे गेटकीपरनी हे दोन शब्द नेहमी लक्षात ठेवायला पाहिजेत. ते म्हणजे आपल्याला सिम्पथी दाखवायची नाहीये तर आपल्याला इम्पथी दाखवायची आहे. आणि या पर्सनल बाउंड्रीज सेट का करायच्या किंवा या का पाळायच्या, तर पर्सनल बाउंड्रीज जर सेट केल्या नाहीत तर gatekeeper हा समोरच्या व्यक्तीला परिणामकारकरित्या मदतच करू शकणार नाही. जर समोरचा व्यक्ती एखादी त्याची गोष्ट मला सांगतोय, त्याच्या वैयक्तिक आयुष्यातली गोष्ट मला सांगतो आहे आणि जर मी माझ्या पर्सनल बाउंड्रीज जर मी पाळल्या नाहीत तर मी त्याला मदत कशी करणार? सो हे इम्पथी आणि सिम्पथी मधला फरक समजून घेणं हे गेटकीपरसाठी अतिशय आवश्यक आहे. कारण सिम्पथी दाखवणारी लोक त्यांच्या आजूबाजूला आहेत, ज्यांना तुम्ही मदत करताय त्यांच्या आजूबाजूला अनेक सिम्पथी दाखवणारी लोक आहेत, परंतु त्यांचा त्यांना उपयोग होत नाहीये आणि म्हणून तर ती व्यक्ती तुमच्याकडे आली आहे किंवा तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचलेले आहात. सो जे इतर लोकांकडे मिळत नाहीये परंतु तुमच्याकडे आहे, अशा पद्धतीने अधिक चांगल्यारीत्या जर का मदत त्या व्यक्तीला करायची असेल तर इम्पथी दाखवण्याची गरज आहे. आणि या जर का पर्सनल बाउंड्रीज आपण पाळल्या, म्हणजे हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, जर पर्सनल बाउंड्रीज आपण जर पाळल्या तर अधिक परिणामकारकरित्या समोरच्या व्यक्तीला मदत करता येऊ शकते. समोरच्या व्यक्तीसोबत म्हणजे गेटकीपरचं आणि ज्याला त्रास होतोय अशा व्यक्तीचं एक नातं जे असतं ते अधिक चांगलं नातं तयार होऊ शकतं जर पर्सनल बाउंड्रीज पाळल्या तर. आणि जर पर्सनल बाउंड्रीज पाळल्या नाहीत तर हेच नातं अतिशय त्रासदायक सुद्धा ठरू शकतं, ते गेटकीपरसाठी सुद्धा त्रासदायक ठरू शकतं आणि ते समोरच्या व्यक्तीसाठी सुद्धा त्रासदायक ठरू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की पर्सनल बाउंड्रीज तुमच्या सेट करा मदत करताना gatekeeper म्हणून, आणि त्या पाळा सुद्धा. कधी कधी असंही व्हायची शक्यता आहे की तुमच्या लक्षात येईल की बोलता बोलता तुम्ही काहीतरी तुमच्याकडनं पर्सनल बाउंड्रीचं उल्लंघन झालं, परंतु नंतर तुमच्या लक्षात आलं की अरे हे मी केलं, इथे मी चुकलो. तर असं स्वतःवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण काय gatekeeper हा काय रोबोट नाहीये तयार केलेला की जो दिलेल्या प्रोग्रॅमनुसार चालेल. gatekeeper हा सुद्धा माणूस आहे, त्याच्यामुळे असं घडू शकतं, परंतु त्याच्यावरती आपलं लक्ष असलं पाहिजे आणि त्याच्यावरती आपला वॉच असला पाहिजे आणि भूतकाळातनं आपण शिकलं पाहिजे, हे आपण समजून घेऊयात. बाउंड्री जर पाळल्या ना तर आपण समोरच्या व्यक्तीला अधिक परिणामकारकरित्या आणि अधिक चांगल्यारीत्या मदत करू शकतो. आपण जर बाउंड्रीज पाळल्या नाहीत तर जो महत्त्वाचा मुद्दा आहे, शेवटी दोन व्यक्ती एकमेकांच्या समोर का आले तर समोरच्या व्यक्तीला काहीतरी अडचण आहे आणि gatekeeper ही अशी व्यक्ती आहे की जी ती अडचण सोडवण्यासाठी त्याला मदत करणार आहे. जर बाउंड्रीज पाळल्या नाही तर या दोन व्यक्ती एकमेकांच्या समोर यायचं कारण सुद्धा नष्ट होऊन भलतंच काहीतरी घडण्याची शक्यता आहे आणि ते समोरच्या व्यक्तीसाठी सुद्धा त्रासदायक असू शकतं आणि ते gatekeeper साठी सुद्धा त्रासदायक असू शकतं. त्याच्यामुळे बाउंड्रीज सेट करणं, पर्सनल बाउंड्रीज सेट करणं आणि ते पाळणं अतिशय गरजेचं आणि महत्त्वाचं आहे.